शिरपूर आगाराच्या एसटी चालकाला शिर्डीमध्ये भररस्त्यात अडवून शिवीगाळ करीत धक्काबुक्कीचा प्रकार घडला असून या प्रकरणी साईबाबा संस्थानचा कंत्राटी कर्मचारी राहुल बाळासाहेब नवले याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिरपूर आगाराची एसटी बस शिर्डी येथे आली असता बस क्रमांक MH 14 BT 2200चा चालक रमेश भालचंद्र राठोड बस शिर्डी बसस्थानकातून बाहेर काढत असताना काहीही संबंध नसताना दुचाकीवरून आलेल्या आरोपी राहुल नवले यांना मागून येत बस थांबवून मला खाली खेचत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, तसेच मोबाईल फोन फेकत फोडून काही लोकांना बोलावून घेत दमबाजी केल्याची फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये सदर चालकाच्या फिर्यादीवरून राहुल बाळासाहेब नवले, राहणार बेलापूर, तालुका श्रीरामपूर याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 325/25, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 132, 126(2), 115(2), 352, 351(2), 324(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घडल्या प्रकाराविषयी फिर्यादी रमेश भालचंद्र राठोड या एसटी चालकानं आपली कैफियत मांडली.
माझं नाव रमेश भालचंद्र राठोड. मी शिरपूर आगारात चालक कम वाहक या पदावर कार्यरत आहे. आज माझी ड्युटी कोपरगावहून सुरुवात झाली आणि मी शिर्डी शिरपूर अशी ड्युटी करत होतो. तर मी कोपरगावहून निघालो, शिर्डीला आलो, तिथे प्रवासी उतरले व नवीन प्रवासी घेऊन मी शिर्डीहून शिरपूरसाठी निघालो होतो. ज्यावेळेस मी शिर्डी बसस्थानकातून गाडी बाहेर काढली त्यावेळेस एक स्कूटीवाला, म्हणजे त्याचा आणि माझा काही एक संबंध नाही दूरदूरपर्यंत, त्याचं वाहन माझ्या वाहनापासून कमीत कमी 30 ते 40 फूट अंतरावर होतं. कुठलंही काही त्या वाहनाशी म्हणजे माझे धक्काबुक्की किंवा असं काही घसरण वगैरे काही झालेलं नाही, तरीसुद्धा त्या व्यक्तीने मला शिवीगाळ केली व मी ती शिवीगाळ ऐकून समोर निघून गेलो माझ्या रस्त्याने कोपरगावकडे, शिर्डी कोपरगावकडे.
त्या व्यक्तीचं
ज्या व्यक्तीने मला समजून घ्या, जी स्कूटी आली त्या स्कूटीवरच्या व्यक्तीचं नाव होतं राहुल नवले. त्या व्यक्तीने गाडी पुढे गेल्यावर मला जवळपास 200 मीटर अंतरावर गाडी आडवी गेली समोर येऊन.
राहुल नवले साईबाबा संस्थानचे कर्मचारी आहे.
सदर स्कूटीवरचा इसम हा त्याचं नाव राहुल नवले असून तो साईबाबा संस्थान येथे कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. पण त्याने आम्हाला ज्यावेळेस धमकी दिली, ज्यावेळेस त्याने मला कॉलर पकडून बाहेर काढलं, त्यावेळेस मला त्याने सांगितलं की मी पोलीस आहे, पोलीस अधिकारी आहे, तुला पोलीस काय असतं दाखवतो. शिवीगाळ केली खूप घाणघाण, म्हणजे मी बोलू शकत नाही एवढं, म्हणजे खालच्या थरावर त्याने मला शिवीगाळ केलेली आहे आणि खूप पश्चाताप होतो.
मारहाण करून वगैरे तुम्हाला काही इजा वगैरे झालेली आहे का?
मारहाण करून मोबाईल.
माझा हा बघा साहेब, माझा मोबाईल आहे 25,000 किमतीचा. हा मोबाईल त्याने खूप जोरात आढळलेला, आपटलेला आहे जमीन खिशातून, म्हणजे माझ्या हातातून सगळं. मला फोन आला होता, मी फोन रिसीव्ह करत होतो, माझ्या मित्राला कळवत होतो, पण त्याने माझ्या मोबाईल हिसकून मोबाईल फेकून दिला आणि पूर्ण डॅमेज झालेला आहे हा मोबाईल. तुम्ही बघू शकता, 25,000 रुपये किमतीचा मोबाईल माझा पूर्ण डॅमेज केलेला आहे. व मला धमकी दिली की बुवा तू दिस शिर्डी तुला दाखवतो मी, तुला जीवे मारून टाकेल, परत दाखवतो असं.
पण तुम्हाला त्यांनी एकट्याने आणलं का त्यांच्या सहकारी मित्रांनी आणलंय?
त्याने फोन केले होते, तर तिथे 10-15 पोरंही आले होते, पण त्यांनी काही मारहाण नाही, फक्त लोटलाट केली,
पण त्यांनी दमदाटी केली.
दमदाटी केली आम्हाला. आणि मग आम्ही तेवढी सगळी घटना घडल्यावर, कारण आम्हाला इथं कोणाचा आधार नसल्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला आलो, मी आणि वाहक. तर आम्ही इथे आल्यावर आम्हाला येथील एक जे मेन इन्चार्ज आहे त्यांनी खूप सहकार्य केलं, त्यांनी आम्हाला खूप मदत केली आणि आमचा गुन्हा नोंदवून घेतला.
दरम्यान आरोपी राहुल नवले हा साईबाबा संस्थानच्या 1000 रूम भक्तनिवास येथे कंत्राटी सुरक्षा रक्षक म्हणून नेमणुकीस असून तो संरक्षण अधिकारी यांच्यासाठी साई मंदिर येथे कामकाज पाहत असल्याची माहिती समोर येत आहे. व्हीव्हीआयपींच्या दिमतीला कर्तव्यास असल्यानं नवलेची मुजोरी वाढत चालली होती अशीही चर्चा असून त्यातूनच त्यानं कर्तव्यावर असलेल्या एसटी चालकाला भर रस्त्यामध्ये अडवत दमबाजी केल्याचं उघड झालंय. घडल्या प्रकारानंतर साईबाबा संस्थान प्रशासनानं त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणीही होत आहे. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.